अग्निशमन दलाने आपत्कालीन सेवेसाठी दक्ष राहावं, आमदार प्रशांत ठाकूर यांच्या सूचना. नवीन पनवेल कळंबोली अग्निशमन केंद्राचं सिडकोकडून पनवेल महानगरपालिकेस हस्तांतरण. एमएमआर भागात सगळ्यात चांगल्या सेवा सुविधा पनवेल महापालिका देते याचा अभिमान आहे. आरोग्य सेवेच्या बाबतीत सर्वोत्तम सेवा देणारी महापालिका म्हणून पनवेल महानगरपालिकेकडे पाहिलं जातं. त्याच पद्धतीने आपली मोठी उद्दिष्टे ठेवून आयुक्तांच्या मार्गदर्शनाखाली महापालिकेची सर्व टीम पनवेलकरांना अपेक्षित असलेलं सहकार्य देऊन आपत्कालीन सेवेसाठी दक्ष राहावं, अशा सूचना आमदार प्रशांत ठाकूर यांनी केल्या. नवीन पनवेल अग्निशमन केंद्राचं सिडकोकडून पनवेल महानगरपालिकेस हस्तांतरण करण्यात आलं. त्यावेळी आमदार प्रशांत ठाकूर बोलत होते. यावेळी आयुक्त मंगेश चितळे, उपायुक्त कैलास गावडे, माजी महापौर कविता चौतमल, माजी सभागृह नेते परेश ठाकूर, माजी नगरसेवक, मुख्य अग्निशमन अधिकारी प्रवीण बोडखे, सहाय्यक आयुक्त स्वरूप खरगे, अग्निशमन अधिकारी हरिदास सूर्यवंशी, उप अग्निशमन अधिकारी संदीप पाटील उपस्थित होते. कळंबोली येथील अग्निशमन केंद्राचंही सिडकोकडून महापालिकेला हस्तांतरण करण्यात आलं. यावेळी आयुक्त मंगेश चितळे यांनी पनवेल महानगरपालिकेचा जास्तीत जास्त सुविधा देण्यावरती भर असून सध्या अग्निशमन केंद्रातील कर्मचाऱ्यांना पालिका क्षेत्रातील भौगोलिक परिस्थितीनुसार रेस्क्यू ट्रेनिंग दिलं जात आहे. याबरोबरच महापालिका कार्यक्षेत्रात अद्ययावत अग्निशमन सेवा सुविधा देण्याच्या दृष्टीने विविध उपकरणे पालिका लवकरच खरेदी करणार आहे. या अग्निशमन केंद्राच्या हस्तांतरणाने पालिकेकडे हक्काची पनवेल, कळंबोली, नवीन पनवेल अशी 3 अग्निशमन केंद्रे झाली आहेत. नवीन पनवेल आणि कळंबोली येथील अग्निशमन केंद्रातील प्रत्येकी 2 अग्निशमन वाहनांसमवेत हस्तांतर करण्यात आलं असून नुकत्याच भरती झालेल्या भरतीदरम्यान पालिका अग्निशमन विभागात 110 अग्निशमन कर्मचाऱ्यांची भरती करण्यात आली आहे. या कर्मचाऱ्यांना पालिका क्षेत्रातील संभाव्य धोके, नदी, इमारती या सर्वांचा विचार करून प्रशिक्षण देण्यात येत आहे, अशी माहिती आयुक्त मंगेश चितळे यांनी दिली. उपायुक्त कैलास गावडे यांनी प्रास्ताविक केला. सहाय्यक आयुक्त स्वरूप खरगे यांनी आभार मानलं. Bureau report, Kokansandhya news, Panvel.